नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आणि ते चॅलेंजेस घेऊन आपल्याला कुठं पुढे जायचं आहे हा विचार आपण केला पाहिजे आणि हा पत्रकारितेचा दृष्टिकोन झाला. उरला पत्रकारांचा विषय, तर मला असं वाटतं पत्रकारांच्या बाबतीत सुद्धा एक क्लास इश्यू निर्माण झालेला आहे. म्हणजे एखादं आपण प्रोफेशन जेव्हा निवडतो तेव्हा त्या प्रोफेशनमधनं आपल्या फॅमिलीला एक व्यवस्थित सुरक्षित असं जीवन आपल्याला देता आलं पाहिजे. पण आपण अनऑर्गनाइज सेक्टरबद्दल बोलतो. अनऑर्गनाइज सेक्टर म्हटलं की आपल्यासाठी ते अनस्किल्ड सेक्टरसुद्धा असतं. पण आजचे पत्रकार हे अनस्किल्ड जरी नसले तरी आज आपण एका ऑर्गनायझेशननं जरी घेतलेल्या एका कार्यक्रमात असलो तरी ह्याला मी ऑर्गनाइज्ड सेक्टर म्हणणार नाही, कारण किती पगार मिळाला पाहिजे त्याचे काही बंधनं नाही, काय सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे त्याचं काही बंधन नाही. एक ज्याला आपण म्हणतो की एक टाइम बाउंड पत्रकाराची ग्रोथ कशी झाली पाहिजे त्याच्यासाठी काही नाही. पत्रकारामध्ये जसं आपण डॉक्टर्सला कंटिन्युईंग मेडिकल एज्युकेशन असतं, असं काहीच नाही. अगदी तुम्ही टॉपच्या ऑर्गनायझेशनमध्येही काम करत असलाल तरीही तुमच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी किंवा तुम्हाला अजून पुढे जाता यावं हे सगळं तुम्हालाच तुमचं शिकावं लागतं. त्याच्यासाठी तुमच्यासाठी कुठलाही वर्कशॉप कधीही कोणासाठी नसतं. तर ह्या ज्या सगळ्या बाबी आहेत, मला वाटतं पत्रकारांची ही परिस्थिती बदलणं अत्यंत गरजेचे आहे. अनेक वेळेला मोठ्या शहरात शिकून कुठला तरी जर्नलिझमचा कोर्स करून लोक चांगल्या पदावर रुजू होतात आणि मी बघितलेलं आहे की त्यापेक्षा कितीतरी चांगला जर्नलिझमचा सेन्स माझ्या जिल्ह्यातल्या स्ट्रिंजरला असतो, ज्याला वर्षानुवर्षाचा अनुभव आहे. म्हणजे एक वेळ मी बातमी करताना त्याच्याशी चर्चा करीन पण याच्याशी करणार नाही. आणि मला वाटतं पण त्याला मिळतं काय, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला शोधलं पाहिजे. आणि त्यामुळे पत्रकाराची परिस्थिती ही आहे आणि पत्रकारितेची परिस्थिती अशी आहे असं मला वाटतं. प्रसन्न.
एक अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला या निमित्तानं त्यांनी सरिता ताईंनी वाचा फोडलेली आहे. हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि आपण सगळे त्याच्याशी संबंधित आहोत. रिपोर्टर प्रिंट वर्सेस इलेक्ट्रॉनिक मीडिया हा तर वेगळा वाद आहेच, डेस्क वर्सेस रिपोर्टर, त्यांचे पगार शहरातले आणि ग्रामीण, पण स्ट्रिंजरपर्यंत सुद्धा सरिताजींनी अगदी त्याला स्पर्श केलेला आहे. फार महत्त्वाचा मुद्दा आहे. चॅनलचा, पेपरचा डोलारा या ग्रामीण भागातून येणाऱ्या बातम्यांवरती असतो आणि त्या स्ट्रिंजरची दखल या निमित्तानं घेतली गेलेली आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.